वातावरण फिरलंय, पवार साहेब अधिक पाऊस बरोबर समीकरण जुळलंय. आज पाटण येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी भेट दिली. पाटणमध्ये पवार साहेबांचे जंगी स्वागतही करण्यात आले आणि पाटणच्या जनतेने यावेळी पवार साहेबांना पाटणमधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याच विचारांचे सत्यजित पाटणकर यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार करण्याची खात्रीही दिली. पवार साहेब पाटण मतदारसंघात असतानाच येथे मेघगर्जनेसह वरुणराजाने देखील हजेरी लावली. पवार साहेब पाऊस आणि विजयाचे समीकरण पुन्हा एकदा पाटणमध्ये उदयास येणार असाच कौल निसर्गानेही दिल्याने पाटण मतदारसंघात सार्वत्रिक आनंद व्यक्त करण्यात येत आहे. आणि खरोखर सर्वत्र बोललं जात आहे पवार साहेब अधिक पाऊस समीकरण जुळले आणि खरोखर वातावरण फिरलंय. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.